चला आज बनवते मी मस्त कच्चे अंडे आणि 2 बॉईल केलेले अंडे, त्याची रेसिपी आहे आणि एकदम युनिक रेसिपी आहे, आपण कधी बघितली पण नसेल आणि खूप छान भाजी तयार होते. बघा तुम्ही आता रेसिपी मी कशी करते. सुरुवातीला बघा मी कच्चे अंडे फोडून घेतलेले आहे, 5 अंडे घेतलेले आहे मी आणि एका ताटामध्ये मी ते सगळे फोडून घेतलेले अंडे आणि बारीक चिरलेला कांदा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मिरे पावडर टाकलेली आहे मी आणि छान अंडे फेटून घ्यायचे आपल्याला. थोड्या वेगळ्या पद्धतीची अंड्याची भाजी आणि ती छान तयार होते, तुम्ही बोटं चाखून खाल अशी ही भाजी आहे आणि हप्त्यातून दोनदा कराल तुम्ही, इतकी छान लागते, सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे मस्त आणि थोडी युनिक. आता बघा सगळे अंडे आपले फेटून झालेले मस्त. आणि बघा आता मला टोमॅटोची पेस्ट करायची आहे, तर टोमॅटो कापून घेते मी. आपले टोमॅटो कापून झालेले आता मिक्सरमधून टाकायचे आपल्याला. आणि मी काजू घेतलेले, याच्यामुळे खूप छान रस्सा तयार होईल आपला. आणि लसूण घेतलेला आहे आणि आपल्याला मिक्सरमधून बघा अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि इकडे बघा काही खडे मसाले आणि 2 मी बॉईल केलेले अंडे ते पण घ्यायचे आपल्याला. आता ही बघा एका पॅनमध्ये मी टाकलेले आहे अंड्याचं पूर्ण मिश्रण आणि हे कमी गॅसवर होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि जे 2 अंडे आपण उकडलेले होते ना, तर ते आपल्याला ते मस्त त्याच्या पीस तयार करायचे छान गोल मीडियम साईज ते करायचे आपल्याला. अशा प्रकारे करून घ्यायचे बघा सगळे आपल्याला. आणि एका ताटात बघा असे काढून घ्यायचे. आणि बघा आता आपण अंडं ते टाकलेलं आहे फेटलेलं, त्याच्यावरती आपल्याला ही बॉईल केलेले अंडे ठेवायचे मस्त. शेवटपर्यंत बघा रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि बघा आता आपल्याला सगळे ते ठेवून घ्यायचे उकडलेले अंडी. आणि मी थोडंसं अंड्याचं ते काढून ठेवलेलं होतं, त्याच्यावरून ते टाकायचे आपल्याला.
आणि त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेली आहे मी आणि थोडी मिरी पावडर टाकलेली आहे. थोडं फेटलेलं अंडे आहे ना ते काढून ठेवलं होतं आणि मग ते त्याच्यावरून टाकायचं आपल्याला बॉईल केलेल्या अंड्यावर. आणि थोडं चिली फ्लेक्स आणि मिरे पावडर टाकलेली मी. आणि कमी गॅसवर आपल्याला हे होऊ द्यायचं आहे छानपैकी. आणि बघा आता झालेलं आहे आपलं. आणि एका ताटात आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बघा आता चाकूच्या साहाय्याने बॉईल केलेले अंडे आहे ना ते व्यवस्थित आपल्याला त्याच्या बाजूने आपल्याला कापायचं आहे. बॉईल केलेले अंडे तसेच दिसले पाहिजे, म्हणजे ते खायला व्यवस्थित लागतील आपल्याला. सगळे पीस करून घ्यायचे असे. कच्चे अंडे मी 5 वापरलेले आणि बॉईल 2 वापरलेले. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे. खूप मस्त भाजी होणार आहे आपली. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे आणि एका ताटात बघा काढून घ्यायचे सगळे पीस आपल्याला. आता ताटात काढून झालेले बघा. आता आपल्याला कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये मस्त मसाला तयार करायचा आपल्याला. तेल टाकायचे बघा कढईमध्ये आणि खडे मसाले घेतलेले मी, लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरं, लाल काश्मीरी मिर्च घेतलेली 2, दालचिनी घेतलेली, छोटी मोठी विलायची घेतलेली, असे खडे मसाले आपल्याला टाकायचे. आणि मी 1 चमचा बेसन घेतलेले आहे, ते छान आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
कच्चं राहिलं नाही पाहिजे बेसन. भाजल्यानंतर खूप छान मग त्याचं अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे मस्त बेसन आणि खडे मसाले पण भाजले जातील तेलामध्ये. आणि नंतर मग आपल्याला ती टोमॅटोची पेस्ट टाकायची, काजू, टोमॅटो आणि लसूण याची पेस्ट टाकलेली आपण. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त आणि थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवायचं आपल्याला. मसाला चांगला होऊ द्यायचा आपल्याला. तेलाचा थोडा वापर केलेला आहे मी, जास्त नाही टाकलेलं तेल. आणि आपल्याला आता गरम मसाले टाकायचे. धणे पावडर टाकलेली मी, जिरे पावडर, हळद, लाल तिखट आणि घरचा मसाला टाकलेला आहे मस्त. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि गरम पाणी टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, मसाले, पाणी ते सगळं टाकलेलं. आणि थोडी कसुरी मेथी टाकलेली मी, त्याच्याने फ्लेवर खूप छान येतो आणि भाजीला टेस्ट पण खूप छान येते. आणि झाकण ठेवून आपल्याला उकळू द्यायचं आहे मसाला. आणि नंतर मग आपल्याला अंड्याचे पीस टाकायचे त्याच्यामध्ये. छान उकळलेले बघा रस्सा आपला. आणि एक एक करून आपल्याला ते सगळे पीस टाकायचे अंड्याचे. आता आपले सगळे अंड्याचे पीस टाकून झालेले आणि त्याच्यावर झाकण ठेवून छान उकळी येऊ द्यायची, म्हणजे पूर्ण मसाला त्या अंड्यांमध्ये जाईल आणि भाजी खूप छान होईल मस्त. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा किती छान उकळी आलेली भाजीला आणि सगळे अंडे त्याच्यामध्ये पूर्ण हे झालेले मसाल्यामध्ये. आणि मस्त आता एका ताटात आपल्याला काढून घ्यायची. बघा एक एक पीस आणि रस्सा काढायचा आहे मस्त. खाण्यासाठी तयार आहे मस्त अंड्याची भाजी. नक्की करा तुम्ही पण आणि कमेंटद्वारे नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला ही. तुम्हाला तर नक्की आवडेल ही भाजी. बघा तुम्ही एकदा हप्त्यातून दोनदा कराल.